नमस्कार, मी Manohar Pawar, T V one मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून माननीय देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री म्हणून माननीय अजितदादा पवार, माननीय एकनाथ शिंदे यांनी घेतली शपथ. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून माननीय देवेंद्र फडणवीस यांनी गुरुवारी सायंकाळी महाराष्ट्राचे नवे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. ते तिसऱ्यांदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले आहेत. याशिवाय शिवसेना नेते माननीय एकनाथ शिंदे यांनी आणि राष्ट्रवादीचे काँग्रेसचे प्रमुख अजितदादा पवार यांनीही उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. राज्यपाल पी सी राधाकृष्णन यांनी फडणवीस आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना पद आणि गोपनीयतेची शपथ दिली. मुंबईतील आझाद मैदानावर हा भव्यदिव्य सोहळा पार पडला. अशा प्रकारे राज्यात आता पुन्हा एकदा महायुतीचे सरकार विराजमान झालेले आहे. या समारंभाला देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, केंद्रीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंह, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्यासह देशभरातील अनेक मान्यवर नेते, राजकीय नेते मंडळी, साधू संत महंत, उद्योगपती, बॉलिवूडमधील अनेक मंडळी मोठ्या संख्येने यावेळी खास करून उपस्थित होते. दरम्यान शिवसेना नेते एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेण्यापूर्वी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी अनंत दिघे यांना वंदन केले. राज्यातील जनतेची प्रतिही कृतज्ञता व्यक्त केली. महत्त्वाचे म्हणजे देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार यांच्या शपथविधी सोहळ्याला राष्ट्रगीताने राज्यगीताने सुरुवात करण्यात आली. यावेळी राष्ट्रगीतासाठी आणि राज्यगीतासाठी संपूर्ण मैदानावर लोक उभे होते. महत्त्वाचे म्हणजे या शपथविधी सोहळ्याच्या निमित्ताने शिवसेना नेते एकनाथ शिंदे यांनी पहिल्यांदाच उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतलेली आहे. तत्पूर्वी ते फडणवीस सरकारमध्ये सहभागी होणार की नाही या संदर्भात संपूर्ण महाराष्ट्रात गेले आठ ते दहा दिवस वेगवेगळ्या चर्चा सुरू होता. तसेच शिवसेना आमदारांची मागणीही मान्य करत त्यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. यापूर्वी ते राज्याचे अडीच वर्षे मुख्यमंत्री होते. माननीय अजितदादा पवार यांनी यावेळी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेण्याचा विक्रम केला आहे. त्यांनी सहाव्यांदा उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. त्यांनी दोन हजार दहामध्ये पहिल्यांदा उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. ते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री झाले होते. दोन हजार एकोणीस दोन हजार चोवीस या पाच वर्षाच्या कालावधीत ते तीन राज्य सरकारमध्ये तीन वेळा उपमुख्यमंत्री झाले. महत्त्वाचे म्हणजे यावेळी देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारमध्ये दुसऱ्यांदा शपथ घेत आहेत. ते महाराष्ट्राचे सहाव्यांदा उपमुख्यमंत्री झालेले आहेत. तत्पूर्वी नुकत्याच पार पडलेल्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत महायुतीला महाबहुमत मिळाले आहे. या निवडणुकीत महायुतीला दोनशे अठ्ठ्याऐंशीपैकी तब्बल दोनशे छत्तीस जागा मिळालेल्या आहेत. यात भाजपला एकशे बत्तीस, शिवसेनेला सत्तावन्न तर अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला एक्केचाळीस जागा मिळालेल्या आहेत. त्यामुळे महाराष्ट्र राज्याचे पुन्हा एकदा माननीय देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री झालेले आहेत. तर उपमुख्यमंत्री म्हणून माननीय एकनाथ शिंदे, अजितदादा पवार यांनीही शपथ घेतलेली आहे. त्यामुळे आजपासून महाराष्ट्रातील राज्यकारभाराचा गाडा आता सुरळीतपणे सुरू होणार आहे. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube.
And never miss another update.